लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कौलवच्या मातीचा सुगंध प्रो-कबड्डीत दरवळला, साहिल आणि वैभवची ऐतिहासिक निवड. राधानगरी तालुक्यातील क्रीडा विश्वात नवा अध्याय जोडत येथील शिवमुद्रा कबड्डी संघाच्या दोन युवा खेळाडूंची देशातील सर्वात प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या प्रो-कबड्डी लीग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. साहिल पाटील मूळगाव आवळी बुद्रुक आणि वैभव दाभाडे मूळगाव येळवडे यांच्या या यशाने कौलवसह संपूर्ण जिल्ह्याच्या क्रीडा जगतात आनंदाची लाट पसरली आहे. या निवडीमुळे आता कौलवची ओळख केवळ राजकीय केंद्र म्हणून नसून कबड्डीचं गाव म्हणून ठळकपणे समोर येत आहे.
गेल्या अनेक वर्षापासून शिवमुद्रा कबड्डी संघाने आपली दमदार कामगिरी सातत्याने सिद्ध केली. या संघाने केवळ जिल्ह्याच्याच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्राच्या कबड्डी वर्तुळातही आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. या संघातील अनेक खेळाडूंनी राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय पातळीवर आपली प्रतिभा सिद्ध केली आहे. विशेष म्हणजे या निवडीच्या वेळी दोन महिन्यापूर्वी साहिल पाटील यांची भारतीय राष्ट्रीय कबड्डी संघात निवड झाली होती, ज्यामुळे त्याचे नाव आधी चर्चेत होतं. आता प्रो कबड्डीमधील निवडीने त्याच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. साहिलची निवड पाटणा पायरेट्स संघात झाली असून वैभवची निवड पुणेरी पलटण या संघात झाली आहे. भारतातील लाखो खेळाडूंमधून निवड होणे ही अत्यंत अभिमानाची बाब आहे. त्यांच्या अथक परिश्रमाचे आणि कठोर मेहनतीचे हे फळ आहे. या यशामागे प्रशिक्षक संग्राम पाटील आणि पोलीस निरीक्षक हिंदूराव चरापले यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. साहिल आणि वैभव यांच्या या निवडीमुळे स्थानिक युवा खेळाडूंना एक नवी प्रेरणा मिळाली आहे. लवकरच सुरू होणाऱ्या प्रो-कबड्डी लीगमध्ये हे दोन्ही खेळाडू आपल्या संघासाठी सर्वोत्तम कामगिरी करतील अशी आशा कौलव आणि परिसरातील लोक व्यक्त करत आहेत. त्यांच्या या यशाने कबड्डी हा खेळ ग्रामीण भागातील तरुणांना एक उज्ज्वल भविष्य देऊ शकतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, कोल्हापूर.